अखेर तो सुवर्णक्षण उगवला, शब्दपूर्ती जलनायकाची स्वप्नपूर्ती. येवलेकरांची मांजरपाडा प्रकल्पाचे पाणी पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालवेद्वारे डोंगरगाव येथे दाखल झाल्याच्या सुवर्णक्षणानिमित्त माननीय मंत्री श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या शुभ हस्ते जलपूजन समारंभ.
भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जब तक चांद सूरज रहेगा, भुजबळ साहब का नाम रहेगा। जब तक चांद सूरज रहेगा, भुजबळ साहब का नाम रहेगा। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। भुजबळ साहेबांचा, भुजबळ साहेबांचा। भुजबळ साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
साहेबांचा अरे आवाज कुणाचा? महाराष्ट्र माझा गर्जा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. किती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानेला जबाब
राधा किसनजी सोनवणे.
नाशिक जिल्ह्याचा येवला तालुका म्हणजे जगप्रसिद्ध पैठणी साडीचं माहेर आरंभ झाला. पाण्याचा कोणताही शाश्वत स्रोत नसलेल्या येवल्याची पाण्यासाठी भिस्त होती ती पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव कालव्यावरच. एकोणीसशे बहात्तर साली दुष्काळ पडलेला असताना रोजगार हमीच्या माध्यमातून या कालव्याचे थोडेफार काम झालेले होते. येवला मतदारसंघाला पाणी मिळावं यासाठी हे अर्धवट काम पूर्ण करण्याच्या कामाला भुजबळ
भुजबळ साहेबांचा तब्बल बावन्न वर्षांच्या प्रतीक्षेनंतर मी.
आलं म्हणजे आमची शेती पिकली, आमची शेती बागायती झाली. ही कालची दुष्काळाची शाप घेऊन जन्माला आलेली आलेली लोक आजपासून भुजबळ कालव्याच्या माध्यमातून बागायतदार झालेले. हे लोक नुसते बागायतदार नाही झाले, पाटाखालचे बागायतदार झाले. लोक नुसते बागायतदार नाही झाले, आमचं राहणीमान उंचवणार आहे. काही वर्षात आमची पत्र्याची घरं स्लॅबची होणार आहे. आता आमची मुलं सुद्धा चांगल्या चांगल्या दर्जेदार शाळेमध्ये शिकायला जाणार आहे. आमची मुलं सुद्धा चांगल्या चांगल्या कॉलेजात जातील. या भागात सुद्धा हॉटेल सारखे व्यवसाय उभे राहतील, वेगवेगळ्या प्रकारचे व्यवसाय उभे राहतील.
तरी जाणार नाही, नाही तरी जाणार नाही.
कोण आणलं? कोणी म्हणत भुजबळ साहेबांना आणलं. अरे माझ्या भावांनो, खरोखर आपण जे तकलीफ काढली, जर कधी पाटोद्याच्या खाली निघाला तर त्यांचे जनावर निळ रा निळ गवत खायचे, ऊस खायचे. आपल्या जनावराला पाणी सुद्धा नाही, बादलीनं पाणी पाजायचो. हा लय मोठा प्रश्न आहे. साहेबांनी खूप मोठं पुण्य घेतलं. हा ड्राय भाग आहे, साहेब तुम्हाला कधी सोडू शकतच नाही.
झालं. जनुभाऊनी मजुराच्या हाताला काम मिळावं म्हणून हे रोजगार हमीत काम केलं होतं, पण त्याचं आता फळात रूपांतर झालं असं म्हणलं तर वाईट नाही.
त्यांच्या या आशीर्वादाच्या कर्जातून, ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न मी याच्या पुढे सुद्धा करणार आहे. आपल्या सगळ्यांना सांगण्यात आलं, एकोणीसशे बहात्तर साली त्यावेळेचे स्वर्गीय आमदार जनुभाऊ पाटील, जनार्दन पाटील, प्रचंड दुष्काळ पडला होता. मला आठवत आहे, मी त्यावेळेला शिवसेनेत होतो आणि तनपुरे महाराज पंढरपूरचे, त्यांनी उस्मानाबादमध्ये कॅम्प काढला होता. मी माझगाववरून त्या मार्केटमधून आणि इतर पैसा गोळा केला, भाजीपाला गोळा केला आणि ते सगळं घेऊन तिकडे जात होतो. आणि मग मी पण ठरवलं की ठीक आहे, याच दिशेने जायचं. प्रयत्न सगळ्यांनी केले, माझे आमदार मारुतीराव पवार यांनी केले, कल्याणराव पाटलांनी केले, पण हा प्रश्नच एवढा जटिल होता, अवघड होता की त्या सोडवण्यासाठी ते सुटले नाहीत म्हणून मी त्यांना दोष देऊ शकणार नाही. अतिशय जटिल. पाणी जर पुणे गावला जर ओव्हरफ्लो होत नाही तर पाणी येणार कसं? परत तो सगळा कालवा बुजून गेला. तो परत कालवा मी तयार केला, परत खर्च केला, सुरू केला, पाणी येईना. ते करता करता मला लक्षात आलं की पाणी येणार कसं. दोन हजार नऊ ला मगाशी सांगितलं, सगळा इतिहास सांगणार नाही, कॅबिनेटची मिटिंग झाली आणि मी सांगितलं त्या अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते, मी मंत्री होतो. मग तुमच्या जटेतून गंगा अवतरली आणि ती वाहू लागली. तीच गोदावरी गंगा तुमच्या दर्शनासाठी परत इथं त्या डोंगरगाव मध्ये परत आली.
त्या शंभोची कृपा आज पुन्हा गोदावरी गंगा दर्शनासाठी ठरली. काम सुरू आहे, पण त्याला आणखी दोन तीन महिने लागू शकतात. आणि मग या कामासाठी जे आहे आम्ही सांगितलं, मोहन शेलार हे तुमचं काम.
दुष्काळाच्या पूजलेल्या लोकांना आपण बाहेर केलं. या येवला तालुका.
कारण वर्षानुवर्षाचं जे आहे दुःख जे आहे ते आता पुसलं जाईल आणि पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत जे आहे या पाण्याचा उपयोग या सगळ्या विभागातील शेतकरी बांधवांना होणार आहे, त्यांच्या मुलाबाळांना होणार आहे. दिवाळी दसरा तर दोन चार पाच दिवसाचा असतो वर्षातून, तर वर्षभर आमचे शेतकरी आणि आमच्या भगिनी ज्या आहेत कष्ट करते काय आणि जीवनामध्ये आनंद त्यांच्या फुलणार आहे. दिवाळी दसऱ्यापेक्षा हा मोठा सण आहे आमच्यासाठी.
साहेब, शेतकऱ्यांच्या काय भाव?
सगळे अतिशात आहे, नाचता आहेत, लहान मोठे नाचता आहेत, डोळ्यामध्ये अश्रू आहेत त्यांच्या. आणखीनही त्यांच्यासाठी काम निश्चितपणे याच्या पुढे आम्ही करणार आहोत काय. आणि हा विकासाचा रथ जो आहे हा कदापि थांबणार नाही.
साहेब, आता शेवट.
मला असं वाटतं की त्यांच्यावर आपण टीका करूया नको, कारण हे कामच एवढं जटिल होतं की त्यांना अशी खात्री होती की होणारच नाही. पण मी मगाशीच सांगितलं, प्रयत्न आहे रगडिता, प्रयत्न तुम्ही पराका पराकाष्ठा करा, तुम्हाला विजय मिळाल्याशिवाय राहणार. आणि अनेक वेगवेगळ्या वेगवेगळ्या ज्या योजना आखून, कृत्या ऐकून हे आम्ही यशस्वी केलेलं आहे. तर वेगवेगळे बंधारे बांधतात, आपण डॅम बांधतो, त्याच्यापेक्षा फार अवघड काम होतं आहे. आणि तेवढं सगळं करून पाणी वळवायचं, ते डोंगरातून अकरा बारा किलोमीटर घेऊन यायचं टनेल करून, आणि परत एकशे साठ किलोमीटरचा प्रवास त्या कालव्यातून करायचा आणि पोचायचं. हे काम कठीणच होतं आणि त्यामुळे त्यांचं जो काही म्हणणं होतं ते काही चुकीचं होतं असं मला वाटत नाही. ते पूर्ण झालं त्याचा आनंद आहे मला.
आमचा भाग दुष्काळी होता. दुष्काळी भाग असल्यामुळे इथं कोणते नेते लक्ष करीत नव्हते आणि ते सारखं राजकारणच व्हायचं. पण साहेबांनी जो शब्द मांडला तो साहेबांनी अखेर पूर्ण केला. आता लोक याच्यात काही बोलू शकतात, राजकारण करू शकतात, पण शा साहेबांनी जो शब्द दिला होता तो शब्द साहेबांनी पूर्ण केला. याच्याबद्दल मी सांगेन साहेबांना बिनविरोध देऊन टाका या पाच वर्षाला. साहेबांना पुन्हा आमदार व्हावा, परत मंत्रिपद घ्यावं साहेबांनी. साहेबांनी पुन्हा काम करावं, नवीन आशेनं काम करावं आणि लोकांनी याच्यात गावकऱ्यांनी राजकारण करू नये हे म्हणून मी दोन शब्द संपवतो.
अं, मला एक सांग, अं, या या भागामध्ये अ, मराठा समाज देखील मोठ्या प्रमाणात आहे. अ, मराठा ओबीसी वादावर जे अ, भुजबळ साहेबांवर नाराज झालेला मराठा या पाण्यामुळं खुश होऊन साहेबांना मदत करू शकतो का?
शंभर टक्के केलंच पाहिजे, कारण मराठ्याचे मतदान मराठ्याला जरी झाले तरी उद्या मराठ्यांना कामं केले पाहिजे. पण कामं झाले ते फक्त भुजबळ साहेबांनीच केले, कामं दुसरं कोणी नेते करू शकत नाही. कारण आम्ही सगळे नेते निवडून दिलेले, मराठीचे नेते निवडून दिलेले होते, पण कामं तर काय कोणी पूर्ण केले नाही. फक्त आश्वासन दिले आम्हाला, जातीवादी करून त्यांनी सक्त दंगली घडवल्या, भांडणं केले, राडे केले, मग कोणी काही कामं केले नाही. साहेबांना जो विकास केला यो कोणी करू शकत नाही असा असा विकास साहेबांनी करून दाखवलेला आहे. आणि नाशिक जिल्हा हा उप केलेला आहे, येवला येवला हा तालुका उप केलेला आहे, उप जिल्हा केलेला आहे. त्याच्यामुळे भुजबळ साहेबांचे आभार मानतो डोंगरगाव ग्रामपंचायतीवरती.
माझं नाव बाळू काशीनाथ बाळासाहेब काशीनाथ रोठे, राहणार पिंपळखुटे खुर्द. या साहेबांनी जे देवसाना मांजरपाडा पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोहोच कालव्याचे काम जे केले तर अकरा किलोमीटर बोगद्याचं काम करून सनी आणि दरस याच्यात पुणेगावामध्ये जे पाणी आणलं त्या पाणी आज डोंगरगावामध्ये येऊन सनी पोहोचलेलं आहे. तरी साहेब त्या पाण्याचं जलपूजन करणारे या ठिकाणी, तर या पाण्याचा फायदा आमच्या पिंपळखुटे, भुलेगाव, देवठाण, भायखेड, नांदगाव, चांदगाव या पूर्ण भागाला वैजापूरपर्यंत याचा मला फायदा होणार आहे. तरी साहेबाचे हे पाणी आल्याबद्दल मी सा साहेबाचे खूप आभार मानतो. आणि साहेबाचा आतापर्यंत आम्ही साहेबाचे कार्यकर्ते असताना साहेबाचे कार्यकर्ता असताना आम्हाला खूप त्रास सहन करावा लागला. आजपर्यंत जे लोक म्हणत होते पाणी तुम्हाला आम्हाला चिमणीभर सुद्धा पाणी पा पाहायला मिळणार नाही, तर तुम्ही आम्हाला चाटा मारू नका. याच्या मार्केट कमिटी इलेक्शन असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, ह्या मतदान मागायला गेलो प्रत्येक वेळी ह्या लोकांची हीच भावना राहायची. आज ते साहेबांनी ते स्वप्न पूर्ण केलं, याबद्दल मी सर्वांचा आभारी.
अहो, भुजबळ सारखा माणूसच क- आम्हाला देव माणूस मिळाला. या तालुक्याकरता खूप त्यांनी कष्ट घेतले. मी स्वतः या बंधाऱ्यावर पाच रुपये ट्रॉलीनं काम केलेलं आहे. जनुभाऊनं याची आखणी केली आणि भुजबळ साहेबांनी याच्यावर कळस घातला. भुजबळ साहेबांनी एवढं प्रयत्न करून मांजरपाडा प्रकल्प तयार करून आपल्याकडं पाणी आणलं पाणी आणलं. ताकदवान नेता आहे, पाणीदार नेता आहे. एवढं करून भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो. अभिनंदन.
निर्मिती केली डोंगर दऱ्यात, तर त्यावेळेस ते निधी कम मुबलक नसल्यामुळं त्यांच्याकडून पूर्तता न झाल्यामुळं भुजबळ साहेब दोन हजार चोवीसला बारामती करू असा शब्द दिलेला होता. तर आजच्या रू म्हणजे डोंगर दऱ्यामध्ये बारामती भुजबळ साहेबांनी करून दाखवली. तर भुजबळ साहेबांचे म्हणजे कोटी कोटीत आमच्या तीन पिढ्या सलाम आम्ही शंभर टक्के देतो.
आज माझं नाव दत्तात्रय उन्हा सोमासे, राहणार डोंगरगाव.
आमच्या या तलावाची जी बांधकाम झालं ते एक एकतीस पाच एकाहत्तरला या धरणाची निर्मिती झाली आणि त्यानंतर आमचे असणारे आमदार कैलासवासी जनार्दन पाटील यांनी सव्वीस दोन अठ्याहत्तरला ह्या कालव्याची निर्मिती केली होती आणि निर्मिती केल्याच्या नंतर या आपल्या मतदारसंघाला दोन हजार चारमध्ये माननीय नामदार भुजबळ साहेब यांची लाभले आणि ते लाभल्याच्या नंतर त्यांनी आपल्या ह्या प्रकल्पाची असणारी निर्मिती केली आणि ती निर्मिती पूर्वीची या पद्धतीत होती का पुणेगाव दरसवाडी डोंगरगाव पोच कालवा अशा पद्धतीत निर्मिती होती. परंतु साहेबांनी अतोनात प्रयत्न करून त्यांनी आपल्याला मांजरपाडा हा एकशे एकसष्ट किलोमीटरचा प्रकल्प म त्यांनी दिला. तर आता त्यांच्यावाला आज ह्या डोंगरगाव नगरीमध्ये पाण्याचं आगमन काल शुक्रवार दिनांक
तीस.
तीस आठ दोन हजार चोवीस रोजी साडेपाच वाजता या डोंगरगाव नगरीमध्ये पाण्याचं आगमन झालं. त्याबद्दल मी सर्व या ग्राम पंचायत किंवा ग्रामस्थांच्या सर्वांच्या वतीनं मी साहेबांचे प्रथमतः आभार मानतो. आणि साहेब, या पूर्व उत्तर पूर्व भागामध्ये इतकी तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती होती का त्या परिस्थितीला आपण एक जाणता राजा मिळाला, त्याबद्दल सुद्धा मी तुमचे या ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. ज्याप्रमाणे चातक आपली वर्षाची पावसाची वाट पाहतो त्या पद्धतीने आम्ही या पुणेगाव दरसवाडी पोहोच कालव्याची पन्नास वर्षापासून वाट बघत होतो आणि ती आज आमची चातकाप्रमाणे चातकाचे आसू किंवा चातकाला जसं पाणी मिळतं त्या पद्धतीने आमची या ग्रामस्थांची हे झालेली म्हणजे भावना आणि अति संतुष्ट आनंदीमय आनंद जीवन स्वर्णामय उजळले भाग्य. आता बस का उजळ.